पूर्ण मुक्काम पोस्ट तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या पक्षाचे महाराष्ट्राचे अनिल जगताप साहेब, तालुका सेवक आहे, भावीचे आमदार आहेत. त्या पक्षाचे एक प्रवक्ते, राष्ट्रीय प्रवक्ते एक कट्टर ब्राह्मण आहेत. या पक्षामध्ये सर्व जातीचे लोक खांद्याला खांदा लावून काम करीत आहेत. आदरणीय अमित पटेल साहेबांचं एकच म्हणणं आहे की माझ्यासाठी कार्यकर्ता हा सेम आहे. मग ती महिला असू द्या, पुरुष असू एका युवा असू द्या, सर्व एकच परिवारासारखे काम.
जय शिवराय. विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रेरित होऊन आपण आज इथे शिरवळ येथे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष यांचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या नेतृत्वाखाली आज शिरवळ येथे आपण पक्षाची स्थापना या मुहूर्त रवत आहोत. या पक्षाच्या मार्गदर्शनाखाली आपण इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका, या आमदार खासदार खासदारकीच्या निवडणुका काय येतील या पक्षाच्या मार्गदर्शनाखाली आपण निवडणुका लढवणार आहे. आणि इथून पुढे ज्या या समाजावर जो अन्याय अत्याचार होत आहे, आपल्या माता भगिनीवर जो अन्याय अत्याचार होतोय, ज्या आपल्या तरुण पिढी या सत्ताधाऱ्यांच्या मार्फत आपली जी तरुण पिढी बर्बाद होण्याचे कटकारस्थान रचत आहेत, या पक्षाच्या मार्फत आपण त्याला न्याय द्यायचं काम करू. आणि इथून पुढं ज्या माझ्या माता भगिनीवर काय अन्याय होईल त्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष इथे एकनिष्ठेनं उभा राहील.
सातारा जिल्हा अध्यक्षपदी आपली निवड करण्यात आली. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या सातारा जिल्ह्यापदी आपली निवड करण्यात आली, तर आपलं काय मत आहे?
आपण राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष राष्ट्राध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी जे आमच्या सर्वांवर, ज्या पदाधिकाऱ्यांवर जो विश्वास दाखवला आहे, सातारा जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर जो विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला आम्ही सार्थ ठरवेल. आम्ही जे आत्तापर्यंत जे येणारे येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही भरपूर प्रमाणात असे प्रत्येक ठिकाणी नगरपालिका असो, पंचायत समिती असो, नाही तर जिल्हा परिषद असो आणि येणार महानगरपालिका असो, या येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये आम्ही आमच्या पक्षामार्फत पक्षाच्या उमेदवाराची चाचपणी चालू आहे. त्या पक्षाच्या उमेदवार जे चाचपणी होईल त्या पद्धतीने ते उमेदवार आम्ही तिथं आम्ही उमेदवाराला निवडणुका लढवायला आम्ही सांगू आमच्या पद्धतीने.
काय सांगाल, तुम्हाला देखील खंडाळा तालुकाच्या तालुका अध्यक्षपदी विराजमान करण्यात आलं, तर तुमचं ध्येय धोरण काय?
मौलाना आझाद, सावित्रीमाई फुले, रमाई, जिजामाता, शाहू महाराज हे सर्व महामानवांना प्रथमतः वंदन करतो आणि नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी साताऱ्याच्या जिल्हा अध्यक्षपदी आमचे बंधू स्वप्नील भाऊ रोकडे यांची निवड झाली. खंडाळा तालुका अध्यक्षपदी समीर भाऊ पवार यांची निवड झाली.
व सर्व पदाधिकाऱ्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. हा जो राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा रिपब्लिकन चळवळीचा झंझावात निर्माण झालेला आहे, सर्व समाज घटकांना घेऊन, युवकांना, महिलांना, ज्येष्ठांना, सर्वांना समान वागणूक देऊन हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा मैदानात उतरलेला आहे. मला आज या सरकारला विचारायचं आहे, महिलांवर जे अन्याय अत्याचार होत आहे, युवकांवर अन्याय अत्याचार होत आहे, दिवसा ढवळ्या आपल्या युवकांना मारल्या जात आहे, महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे, हा नंगानाच किती दिवस सहन करायचा आहे? मी महिलांना सांगतो की एक दिवस या हातातल्या बांगड्या या तलवारी झाल्याशिवाय राहणार नाही. सरकारला आपण या हातातल्या बांगड्या तलवारी झाल्याशिवाय राहणार नाही हे भाग पाडणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की कुठल्याही प्रकारचा रिपब्लिकन पक्षात हा जातभेद नाही. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा सर्व समाज घटकांना घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रामाणिक आणि कर्तृत्ववान निष्ठेला भरोसा ठेवून काम करणारा पक्ष आहे. सर्व समाज घटक या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात जोमाने काम करतात. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपल्या दारी अभियान, आपण लवकरच एक जनसंपर्क यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात आपण जनसंपर्क यात्रा काढणार आहोत. म्हणजे कसं आहे, आपण मिटिंगा घेतो, बैठका घेतो, मेळावा घेतो, कार्यकर्त्यांच्या शिबिरं घेतो, परंतु हे जे सामान्य महिला आहेत, जे युवक आहेत, त्यांचे जे प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपल्याला त्यांच्यापर्यंत जायचं आहे. त्यासाठी आपण हे अभियान व जनसंपर्क यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात घेऊन चाललो आहोत. त्या जनसंपर्क यात्रेला लवकरच सुरुवात होणार आहे, जेणेकरून त्या स्थानिक महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, ते मार्गी लावण्यासाठी आपण हे काम करणार आहोत. बेरोजगारी व महागाईने सर्व जनता त्रस्त झाली. आजही तुम्ही बघतच असाल गॅसचे भाव किती वाढलेले आहेत, घरगुतीच्या वस्तू आहेत, किराणा माल असेल, वापरण्याच्या ज्या ज्या वस्तू असेल, किती भाव गगनाला भिडले आहे. परंतु सरकार त्याच्यावर काही बोलत नाही. सरकारला फक्त इलेक्शन, इलेक्शन आणि इलेक्शन. अरे इलेक्शन तर येतात आणि जातात, परंतु आपल्या जीवन मरणाचे जे प्रश्न आहे हे मार्गी लावण्यासाठीच आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष मैदानात उतरलेला आहे. खऱ्या अर्थाने भावनिक चळवळ करण्यापेक्षा लोकांची गरज काय नेमकं आता आपल्याला ती ओळखायची आहे. कुठल्याही कार्यकर्त्याला मी आज इथं ग्वाही देतो, समीर भाऊ लक्षात ठेवा, भाऊ सागर भाऊ, आगे बढो पीछे बढो हे झेंडे धरायचे नाहीये. आता स्वतः सक्षम व्हायचे. प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याला घर परिवार सांभाळून पक्षाचं काम राबवायचं. काय घ्या, आज तुमच्या माध्यमातून करोडो युवक, लाखो युवक पक्षात जुडले पाहिजे, पण प्रत्येकाच्या कामाला तुम्ही वेळेवर तिथं पोहोचले पाहिजे, हे सर्वात महत्वाचं काम आहे. मी समीर भाऊचं त्यानंतर सर्वात प्रथम अभिनंदन करतो की त्यांच्या माध्यमातून ही जी प्रचंड रॅली आयोजित करण्यात आली होती, सर्वांनी एकदा परत एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या.
भाऊ, पदाधिकारी कार्यकर्ता कुठे कमी पडला कधी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला अर्ध्या रात्री आवाज द्या. इतरांसारखे आमचे फोन स्विच ऑफ नसतात. 24 तास रात्री देखील आम्ही 4 वाजता आम्हाला फोन करा, आमचे फोन चालू असतात. हा अनुभव सर्वांना आहे. आणि महिलांना मला सांगायचं आहे, आपल्या ज्या युवती असेल, लहान मुली असेल, मुलं असतील, सर्वांकडे शिक्षणाकडे लक्ष द्या कृपया. आपले मुलं शिक्षण घेत नाहीये, त्याच्यामुळे कुठल्याही वळणाला जात आहे. कुठल्याही प्रकारची शासन दरबारी जर मदत लागली ना, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला कधीही आवाज द्या. सरकारला आपण खेळवल्याशिवाय राहणार नाही आणि लात मारून तिथं आपण पाणी काढू, असं आपल्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं काम आहे. महिलेवर अन्याय अत्याचार झाला नाही, हातातली बांगडी ही एक ना एक दिवस तलवार होणार आहे. हा सरकारला आपण आज इशारा देत आहोत. कारण का की आज बघत आहात प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात महिलांवर अत्याचार वाढला आहे आणि त्याच्यात तर जातीपातीचं जास्त राजकारण वाढलं आहे. म्हणजे आज बघा ना, कुठल्याही प्रकारचं एक प्रामाणिक स्वाभिमान नसताना कोण कोणत्या पक्षात प्रवेश करत आहेत, कोण तुम्हाला देखील कळत नाही हा आजचा पक्ष कोणत्या पक्षात जाणार आहे. त्याच्यामुळं प्रामाणिकपणे एक चळवळीचं काम करा. आणि खऱ्या अर्थाने आज सर्वांना मी गवाही देतो की रिपब्लिकन पक्ष आहे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातूनच संपूर्ण महाराष्ट्रात बळकट करण्याचा आज आम्ही या ठिकाणी प्राण घेत आहोत. आणि त्या माध्यमातूनच आज साताऱ्यापासून युवकांच्या वतीने ही सुरुवात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष दौरा करून प्रत्येक वस्तीत, वाड्यात, गाव, शहर, तालुका, जिल्ह्यात आम्ही स्वतः जाऊन लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी काम करणार आहोत. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे मैदानात उतरले आहे, ही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मी काय जास्त भाषण करत नाही, मला फक्त संवाद आवडतो लोकांशी. कारण कसं भाषण करून जायचं आणि हे गेले आणि परत दुसरे येणार, तसं नाही. आपल्याला करायचंय तर प्रॉपर वर्क करायचंय. माझं सुद्धा चांगलं शिक्षण झालंय, माझ्या आई वडिलांनी मला इंजिनिअरिंग पर्यंत शिक्षण दिले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज मी घडलो आहे. माझ्या वडील म्हणजे माझे वडील राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या माध्यमातून आज जी चळवळ चालू आहे ती अत्यंत प्रामाणिकपणे चालू आहे आणि कर्तृत्ववान कार्यकर्ते देखील या पक्षात आहे. आज पुण्यावरून आमचे RB Jagtap साहेब आलेले आहेत, नंदुरबारवरून दीपकजी भालेराव आले आहेत, पुण्याचे आमचे भोरचे तालुका अध्यक्ष आहेत सागरभाऊ यादव, आमच्या युवा आघाडीचे हितेश भालेराव असतील, सचिन भाऊ नांगरे असतील. म्हणजे आपण वेळ काढून लोकांसाठी जातोय म्हणजे कुठेतरी कुठल्या समस्यांवरती आपल्याला निराकरण करायचंय. आपला प्रत्येक कार्यकर्ता युवक हा सक्षम झाला पाहिजे, मग तो आर्थिक असेल, कुठल्याही गोष्टी उचलायपुरतं राहायचं नाही. आणि आता मला माहित नाही पण कृपया व्यसनाधीन होऊ नका, खूप मोठी विनंती आहे. आज आपला युवक व्यसनाधीन होतोय, पूर्ण घराची बरबादी होते.
कुठल्या जाती धर्माचा असो, आपण आज आलोय म्हणून रिपब्लिकन पक्षापुरता मर्यादित बोलत नाही. मी वेगळा भाग का बोलतोय की आपला युवक जर व्यसनाच्या नादी लागला तर तो बर्बाद होत आहे. कामधंदे चांगले मिळत आहेत, कुठल्या प्रकारे अडचणी आल्या तर आम्हाला कळवा ना, आम्ही प्रत्येक गोष्टी तुमच्या सोबत आहे. फक्त थोडं व्यसनापासून लांब राहा आणि प्रत्येक गोष्टी प्रत्येकाला साथ द्या, सर्व समाज घटक सोबत मिळून राहावा. याच्या पुढील मेळावा सातारा जिल्ह्यात होईल मी अशी अपेक्षा करतो आणि सर्व कार्यकर्त्यांना पुनश्च एकदा मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्हाला बोलून इतकी इतकी मोठ्या प्रमाणात रॅली काढून सर्व महिलांना, युवकांना, ज्येष्ठांना या ठिकाणी आपण बोलून तुमचा जो सत्कार केला, मी प्रथमतः तुमचं आभार मानतो आणि कुठल्याही प्रकारचं राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आमचा छोटा गरीब कार्यकर्त्याला कधीही आवाज द्या, आम्ही कायम सरकाराला लाथाडण्यासाठी मैदानात आहोत, होतो आणि उतरणार. तुमच्यासाठी कधी पण हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हे खुलं व्यासपीठ असणार आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा आम्ही पक्ष समजत नाही, हा एक परिवार आहे. आजी असेल, ताई असेल, म्हणजे आम्ही सगळे भाऊ असेल, एक पदाधिकारी म्हणून आपण तो मान सन्मान तर वेगळाच आहे प्रोटोकॉल प्रमाणे, पण पक्ष हा एक परिवार आहे. तुमच्या घरातल्या समस्या असतील, बाहेरच्या असतील, कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या परिवाराला कळवा, त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.